मी सगळ्यांना चालते बोलते बैठक सुरू होती सगळ्यांनी एकमेकांशी बोलत होतो मी आणि बैठक संपून चालू होतो तर मी खाली बसा खाली कसा पोरांना पुढं आल्यावर म्हणत होतो कारण लई गरी झाली म्हणून तेवढ्यातच अचानक घाम येऊन थोडं फिरल्यासारखं झालं मी जागर खाली बसावं लागलं मला कारण मला शरीराचं दिसतं त्यामुळे मी इतकं शरीर तुमचा प्रश्न आहे की थकलंय तरी तुम्ही जाणार आहेत हे बघा माझ्या शरीराला किंमत मी मिळलो तरी चालेल पण माझ्या समाजाला खूप किंमत आहे डेकराबाळांच्या लय आले मी माझा माझ्यावर मला आत्मविश्वास आहे माझ्या समाजावर मला आत्मविश्वास आहे आम्ही आमच्या ताकदीवरही ती यश मिळवतो असं ठरून जर कोणी आंदोलनं केले ना, के ना, के ना। ते कधी यशस्वी होत नाही मी कधी ठरून करत नाही मंत्री येते ना चर्चा करत नाही यायचं ती जायचंच जाय जा जा। पण एकोणतीसला मराठी घरी राहणार नाही ते खात्रीने सांगतो पहिल्यापेक्षा पाच पट मराठी जास्त निघणार येताना मात्र आरक्षण टिकणारं घेऊन येणार आणि ओबीसीतच घेणार कोणाचा बापाडवा येऊ दे कसली जगीरदार चावलं द्या असू दे मराठ्यांपुढं त्याचा निभाव मी टिकून देणार नाही